काय माहित नाही, तरी पण बघूया. सुकी सुकी आहे, मी भरून घेते. ह्यो कोपरो मी भाजून घेतलेला आहे. ह्या कोपऱ्यात मी आता भात पेरतलंय. नमस्कार मित्रांनो, मी Dhananjay Birmole स्वागत करतो एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, सध्या व्हिडिओ टाकू गावाक नाही, कारण पावसाच्या आधीची कामं करूची लागतात, ती लाकडा बिकडा पिढे बिडे भरूचे लागतात. पण मित्रांनो, कसं झाला, पिढे बिडे आणले, लाकडा आणले, पण ते पाऊस लागलो, ती सगळी लाकडा भिजान गेली. त्यामुळे तुमका मी दाखवते. हे बघा, ती लाकडा भिजली ना, म्हणून वर कागद घातलंय, तरी पण ती लाकडा ना, कागद घातलंय तरी माझी जरा भिजली, ती भरून टाकते. कारण आता पावसाचं ना वातावरण असा, कधी पाऊस लागता.
तिकडून तिकडून टाकला.
तरी नशीब मित्रांनो, मी ना कागद घातलेला आहे वर लाकडांवर, तरी वायची सुकी रवली, तरी पण बाजूची सगळी भिजली. तरी काय पेटतात की नाही काय माहित नाही, तरी पण बघूया. सुकी सुकी आहे, मी भरून घेते लाकडा. आणि हैस हैस सगळी जमा करूची असत. हे आमचं मांगर, हे आमची गेल्या वर्षीची लाकडं, गेल्या वर्षीची लाकडं बाजूक काढून ठेवले, जेणेकरून ती आताची जी भरतल आहे ना नवीन, ती हैस भरतल आहे. ही सोडना तर बघूया आता कल्याणी आता आणता, मी यावं लागतंय थोडं कामाक, नंतर दाखवते तुमका.
खालची आहेत ना, हे नाही, मधला आला ना, मधला साईडला पडाक जातो.
पाय बाजूक कर. ही पिशवी ठेव.
मित्रांनो, पावसाचं वातावरण असल्यामुळे ना जाम गरम जाता. तर बघतोय आता ती सगळी लाकडा भरून घेतले, कारण संध्याकाळचं काय खरा नाही, पाऊस लागतो मग तर नक्की. तसं सगळी लाकडा भरून घेते आणि नंतर मी तुमका दाखवते. चला. हो बघलो काय करताय ते. ए हय काय उंदीर नाही हा? काय रे, काय उंदीर नाही हा? काय बोकलो लाकडांवर बसलो हा. ह्यो कल्याणी जे जे जाता त्याच्या त्याच्या पाठून येत असतानाच तो. एवढीच रवले, पिढे भरून घेते. तर मित्रांनो, हयली लाकडं सगळी आणि ते चुडताचे पेढे सगळे भरलंय. आता बघा, हे भरले, आता वर्षभर बघू नको. आणि हे पेढे जराशे भिजले आहेत, पण बघूया ते सुकतले. हे आम्ही नारळ फोडलेलो त्याची सोडणा. आणि आता काय करतला कल्याणी, ते चुडते आहेत ना ते तोडून घेतला, जेणेकरून ना नाणीत आग घालताना चुडता का बाहेर आग लागली, आग लागली का लाकडं पेटतली आहेत. ते ना चुडताचे या तोडून घेता, जेणेकरून ते एकत्र बांधून ना पिशवीत घालून ठेवतो. मग पावसाळ्यात कसा आग नाही पेटली तर चुडताक आग लावली काय लाकडं पेटतली. ते पिशवी खंयत गो प्लास्टिकचे?
हा?
प्लास्टिकचे पिशवी खंयत?
पिशवी नको.
नुसते बांधून ठेवतलं ते चिनियन बांधून ठेव.
चिनीन बांधून ठेव.
ठेवूया ठेवूया, कमी पण येते.
तिकडे दे, तिकडे दे. हे एका साईडला ठेव, म्हणजे मला ना पूर्ण असं खळ्यावर ठेवलं नाही पडणार.
मी काय म्हणा होतं, बारके बारके असे असे त्याच्यामध्ये लाकडं हे बघ, असे बारके बारके ते पटकन होते. चुडता भिजली मित्रांनो, चुडता भिजल्यामुळे ना काय बघूया तरी सुकतली. मित्रांनो, असं बांधून ठेवायचे आणि मांगरात ठेवायचा. आता बांधून घेते मी हा. अरे छोटे छोटे ह्या बांधून घेते आणि मग मांगरात ठेवते. चला आता मित्रांनो, लाकडाने भरून झाले, पिढे आणि पिढे आणि होते आईचं सगळे मांगरात भरले. जाम धमाक झाला आणि गरम जाम होता. माका वाटतं दुपारनंतर पाऊस लागतो. आता तर मित्रांनो, मी निश्चित लाकडा ठेवले आणि आता म्हटलं खाली येते. ते कोपऱ्यात मी ते पावसाच्या आधी कोपरे भाजलेलं आहे, ते मी तुमका दाखवते. हे बघा, ह्या कोपऱ्यात ह्यो कोपरो मी भाजून घेतलेलं आहे. ह्या कोपऱ्यात मी आता भात पेरतलंय. ह्या सगळ्याक लावचा असा. ह्या आता पावसाच्या आधी हे तुमका सगळा सुक्या दिसता. पाऊस लागलो की नुसती हिरवळ असतली. ह्या एवढे कोपरे करूचे असत माका भात तुमका. तर बघूया आता पावसाची वाट. पाऊस एकदा लागलो का मग टिलर विलर लावून मग भात पेरतलंय. तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओत सगळं बघितलं की पावसाच्या आधी सगळे लाकडा बिकडा ठेवली जातात, पिढे बिडे तोडून सगळे पावसाच्या आधीची तयारी केली जात आहे. तुमका मी दाखवले. आता तुमका पुढचो व्हिडिओ ह्यो भात पेरणीचो असतलो. नारळ पडलो. आता भात पेरतलंय. थोड्या दिवसांत पाऊस जर चालू झालो तर भात पेरतलंय. तो तुमका व्हिडिओ बघूक गावतला. तर आजच्या पुरता एवढाच. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. भेटू एका नवीन अशाच व्हिडिओत. धन्यवाद.